नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आज आपण आलो खेडमध्ये. मित्रांनो, खेडमधील हा गेटेड कम्युनिटी प्रोजेक्ट, नाव आहे कोको रिवेरा. मित्रांनो, खेडमध्ये राहून देखील, शहरामध्ये राहून देखील जर निसर्गाचा, कोकणाचा अनुभव घ्यायचा असेल तर आजचा प्लॉटिंगचा प्रोजेक्ट हा तुमच्यासाठी आहे. या प्लॉटिंगच्या प्रोजेक्टमध्ये आपल्याकडे आता 9 प्लॉट्स अवेलेबल आहेत. सर्व प्लॉटची डेव्हलपमेंट झाली आहे. आता प्लॉट्स कसे आहेत हे पाहून घेऊया आणि याविषयी आपण सविस्तर देखील बोलूया. कोको रिवेरा मूळ खेड शहर अथवा आजूबाजूच्या गावाशी नाळ असलेल्या पण कामानिमित्त, उद्योगधंद्यानिमित्त इतर शहरामध्ये अथवा परदेशामध्ये कायमस्वरूपी स्थायिक झालेल्या कोकणवासियांसाठी कोको रिवेरा घेऊन येत आहे खेड शहरामध्ये open NA premium bungalow plots. 3.5 एकरमध्ये जगबुडी नदी शेजारी वसलेल्या या प्रकल्पात 3 गुंठा ते 6 गुंठ क्षेत्र असलेले 9 प्लॉट असून खेड नगर परिषद हद्दीमधील एकमेव गेटेड कम्युनिटी प्रोजेक्ट हा आपला आहे. बाहेर स्थायिक झालेला कोकणवासी नेहमी द्विधा मनस्थितीमध्ये असतो. एकतर त्याला स्वतःच्या गावात किंवा तालुक्यातील शहरामध्ये जागेत गुंतवणूक करून आपल्या कुटुंबांचे आणि गावातील सगळे सोयऱ्यांचे दुरावलेले नाते पुन्हा एकदा घट्ट जोडावे असे वाटत असते. तर घरातील नवीन पिढीला निसर्गाच्या सानिध्यामध्ये वसलेल्या प्रोजेक्टमध्ये गुंतवणूक करावी असे वाटत असते. तर शहरात असून देखील शहरी गजबजाटापासून दूर असलेला निसर्गरम्य वातावरणामधला आजचा हा कोको रिवेरा प्रोजेक्ट. मित्रांनो, आपल्याला समजलं असेल की या प्रोजेक्टचं नाव कोको रिवेरा का आहे. खाली बघू शकाल की मस्तपैकी नारळाची झाडी आहेत आणि नदीला लागून असल्यामुळे कोको आणि रिव्हर अर्थात कोको रिवेरा हा आपला NA प्लॉटचा प्रोजेक्ट. या ठिकाणी पाहायला गेला तर खेड रेल्वे स्टेशन जाणारा नवीन जो पूल आहे तो आपल्या जागेला लागूनच होणार आहे. मुंबई गोवा महामार्ग आपल्या प्लॉटिंगच्या प्रोजेक्टपासून बरोबर 1 किलोमीटरच्या अंतरावर आहे. नवीन खेड ST stand आपल्या या प्लॉट्सपासून 600 मीटरच्या अंतरावर येणार आहे. आपल्या जागेतून जगबुडी नदीला लागून 18 मीटर रुंदीचा रिव्हरफ्रंट रोड हा खारी गावापर्यंत होणार आहे. हा रस्ता जागेचं सौंदर्य वाढवेलच, पण खेड शहरातील ट्रॅफिक जाम चुकवून दापोली रोडसाठी देखील हा उत्तम पर्याय राहणार आहे. नगर परिषद आरक्षित खेळाचे मैदान जे आहे ते आपल्या प्लॉट्सपासून मोजून 150 मीटरच्या अंतरावर आहे. शहरातील विविध भागांना जोडणारा वाय जंक्शन रोड देखील आपल्या प्लॉटच्या जवळच आहे. प्रोजेक्टमध्ये पूर्णपणे एंट्री केल्या केल्या सिक्युरिटी गेट आहे, गार्डची सुविधा देखील उपलब्ध आहे. अंतर्गत मोठा रस्ते आहेत. रस्त्यालगत पाणी निचरा होण्यासाठी दोन्ही बाजूला गटर देखील उपलब्ध आहे.
नगर परिषदेचं पाणी कनेक्शन प्लॉटपर्यंत उपलब्ध आहे. पूर्ण प्रोजेक्टसाठी MSCBचा DP आणि वीज कनेक्शन देखील तुम्हाला मिळणारच आहे. आता पाण्याचं कनेक्शन म्हणाल तर मित्रांनो, मगाशी मी बोललो होतो की नगर परिषदचं पाणी देखील ह्या ठिकाणी तुम्हाला मिळणारच आहे, पण त्या व्यतिरिक्त या प्रोजेक्टमध्ये भरपूर प्रमाणात पाणी लागलेल्या 2 बोरवेल देखील उपलब्ध आहेत. त्याचा देखील आपण नक्कीच वापर करू शकता किंवा स्वतंत्र NA plots तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे आपल्या प्लॉटमध्ये आपली स्वतःची बोरवेल किंवा पाण्यासाठी विहीर याही गोष्टी आपण नक्कीच वर्कआउट करू शकता. जर तुम्हाला बंगला स्वतः बांधता येणं शक्य होणार नसेल तर कोको रिवेरा सर्व बांधकाम परवानगी घेण्यापासून आपल्या पसंतीचा आराखडा आणि बांधकाम करून लॉक अँड कीपर्यंतची सेवा तुम्हाला देण्याचा प्रयत्न हा नक्कीच करणार आहे. या ठिकाणी HDFC, ICICI bank of India आणि सर्व नॅशनल बँकाकडनं आपण होम लोन घेऊन या ठिकाणी घर बांधू शकता किंवा प्लॉट घेऊ शकता. या प्रोजेक्टमध्ये काही प्लॉटचे क्षेत्र मोठे ठेवले आहे, जेणेकरून एखादे कुटुंब मोठं असेल तर त्यांना एकाच प्लॉटमध्ये 2 ते 3 बंगले बांधून देखील केलेली गुंतवणूक ही विभागता येईल आणि एकत्रित राहण्याचा आनंद देखील उपभोगता येईल. कोको रिवेरा प्लॉटमधील सर्व प्लॉट्स वास्तुशास्त्रानुसार पूर्व पश्चिम या दिशेमध्ये आहेत, त्यामुळे तुम्हाला बांधकाम वास्तुशास्त्राप्रमाणे नक्कीच करता येईल. मित्रांनो, आता समोर बघू शकाल की रिव्हरच्या पलीकडच्या साईडला समोर जे पाहतात ते आहे खेड रेल्वे स्टेशन. म्हणजे इथून तुम्हाला अंदाज येईल की आपलं खेड रेल्वे स्टेशन किती लांब आहे, किती जवळ आहे म्हणेन मी, कारण ह्या ठिकाणी आता आपला हा नवीन होणारा ब्रिज आहे तो आपल्या प्लॉटच्या समोरून जाणार आहे. तिकडनं मोजून बरोबर अर्ध्या किलोमीटरच्या अंतरावर खेड रेल्वे स्टेशन तुम्हाला मिळणार आहे. आत्ताच्या घडीला तुम्हाला खेड रेल्वे स्टेशन जे आहे ते मोजून इकडनं वळसा घालून 3 किलोमीटरच्या अंतरावर आहे. तुम्हाला जर खेड शहरामध्ये NA plot घेऊन आपलं हक्काचं घर बांधायची इच्छा असेल तर या प्लॉटचा, कोको रिवेराचा आपण नक्कीच विचार करू शकता.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला खेडमधला कोको रिवेरा प्रोजेक्ट? पूर्णपणे निसर्गाच्या सानिध्यामध्ये आजचा हा NA प्लॉटिंगचा प्रोजेक्ट आहे. आणि महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे प्रत्येक प्लॉटमध्ये ऑलमोस्ट तुम्हाला नारळाची झाडं जी आहेत ही मिळत आहेत. आपला हा प्रोजेक्ट जगबुडी नदीला लागून आहे आणि ह्या ठिकाणी डेव्हलपमेंट म्हणाल तर बऱ्यापैकी चांगली डेव्हलपमेंट, ऑलमोस्ट सर्वच डेव्हलपमेंट ही आत्ताच्या घडीला जागा मालकांनी करून घेतलेली आहे. आणि डेव्हलपमेंटमध्ये तुम्हाला सिवेजची लाईन असेल किंवा डिमार्केशन असेल या सर्व गोष्टी मिळून जात आहेत. पाण्यासाठी आपल्या कोको रिवेरियामध्ये 2 बोरवेलच्या कनेक्शन उपलब्ध आहेत आणि दोन्ही बोरवेलला उत्तम प्रकारचं पाणी हे लागलेलं आहे. लाईटचा DP प्लॉटपर्यंत हे जागा मालक आणून देणार आहेत. या व्यतिरिक्त हा प्लॉटिंगचा प्रोजेक्ट जो आहे हा नगर परिषद हद्दीमध्ये येत असल्यामुळे तुम्हाला नगर परिषदचं पाणी देखील इथे उपलब्ध नक्कीच होऊन जाणार आहे. वाडी वस्तीला पूर्णपणे लागून आहे आणि सुंदरपैकी मातीचा असा प्लॉट तुम्हाला NA plot भेटत आहे, जो आहे नॉन ॲग्रिकल्चर आणि अर्थात प्लॉट NA आहे. त्यामुळे तुम्हाला जर होम लोन करायचं असेल तरी देखील कुठल्याही नॅशनल बँकेकडनं आपण लोन करून हा प्लॉट परचेस करू शकता. नगरपालिका मान्यताप्राप्त ओपन NA plots आहेत हे कोको रिवेरा प्रोजेक्टमधले. टोटल प्लॉट आहेत एकूण 9 आणि ह्या ठिकाणी बघू शकाल 3 गुंठ्यापासून 6 गुंठ्यापर्यंत प्लॉट जे आहेत हे व्हेरी होत आहेत. आता हा जो प्लॉट आहे हा 3.70 मीटर स्क्वेअर मीटर अर्थात 3.7 गुंठ्याचा NA plot आहे. आयडियल प्लॉट आहे आपल्या घर बांधण्यासाठी. ह्या ठिकाणी आपल्या या कोको रिवेरियापासून जे ST stand आहे खेडचं ते मोजून 1 किलोमीटरच्या अंतरावर आहे आणि खेड रेल्वे स्थानक आपल्या या प्लॉटिंगच्या प्रोजेक्टपासून बरोबर 3 किलोमीटरच्या अंतरावर आहे.
मित्रांनो, आता दसऱ्याच्या या शुभमुहूर्तावर हा कोको रिवेरिया प्रोजेक्ट लॉन्च होत आहे आणि लॉन्चिंग ऑफर आहे ही तुमच्यासाठी आहे. या ठिकाणी NA प्लॉटचं जे व्हॅल्युएशन जागा मालकांनी केलं आहे ते आहे 18 लाख रुपये गुंठा. तुम्हाला मित्रांनो खेडमधील कोको रिवेरिया प्रोजेक्टमधील एखादा NA plot घ्यायची इच्छा असेल तर नक्कीच हा व्हिडिओ वरील नंबरला व्हॉट्सअपला शेअर करा आणि जी सर्व माहिती जाणून घ्या, किंवा स्क्रीनवर जे डेव्हलपर आहेत त्यांचा पर्सनल नंबर मिळत आहे तुम्हाला, त्यावर कॉल करून याची अधिक माहिती आपण जाणून घेऊ शकता. आपले कोकण वास्तूचे एपिसोड्स तुम्हाला कसे वाटतात? आवडत असतील तर फक्त हक्का लाईक करा आणि आपल्या चॅनलला न विसरता सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटू एका नव्या एपिसोडसह, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.